यावर्षी मे महिन्यामध्येच अवकाळी पाऊस सुरू झाला आणि उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधून आवक येण्यास सुरुवात झाली. बऱ्याचदा मे महिन्यात मायनसमध्ये असणारं उजनी धरण प्लसमध्ये आलं. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता उजनी धरणाचा पाणीसाठा पन्नास पॉईंट एकोणऐंशी टक्के झाल्याने उजनी धरणाने जून महिन्यामध्येच अर्धशतक गाठलं असून यंदा लवकरच शंभर टक्के होणार असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सोलापूर, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यासाठी पिण्याच्या, शेतीच्या आणि उद्योगासाठी पाण्यासाठी उजनी धरणातील पाण्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आज उजनी धरणाची एकूण पाणीसाठा पंचवीसशे त्र्याहत्तर पॉईंट बेचाळीस दशलक्ष घनमीटर तर उपयुक्त पाणीसाठा सातशे सत्तर पॉईंट एकसष्ट दशलक्ष घनमीटर असून उपयुक्त पाणीसाठा सत्तावीस पॉईंट एकवीस टी एम सी असून एकूणच उजनी धरण पन्नास पॉईंट ऐंशी टक्के भरलं आहे. अशाच प्रकारचं अपडेट मिळवण्यासाठी नवनिर्माण न्यूजला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा.